नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे जी फक्त पावसाळ्यामध्येच मिळते. ही भाजी खायला खूप छान लागते आणि ही भाजी फक्त रानामध्येच मिळते. म्हणजे ही भाजी नैसर्गिक आहे, कारण आपण ही भाजी शेतामध्ये किंवा आपल्या दारामध्ये लावू शकत नाही. या भाजीला आमच्याकडे जिवतीची फुलं असं म्हणतात. आता प्रत्येक भागात या फुलांची वेगवेगळी नावे असतील. तुमच्याकडे या फुलांना काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग रानमेव्यातील या भाजीला आपण सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता खूप मस्त फुलं मी इथं आणलेली आहेत. आता ही फुलं आपल्याला अगोदर तोडून घ्यायची आहेत, म्हणजे या देठाचा जो भाग असतो तो पूर्ण आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि फक्त फुलांचीच आपल्याला इथं भाजी बनवायची आहे. आता अशाच पद्धतीने मी सर्व फुलं हे तोडून घेते. तुम्ही बघू शकता सर्व फुलं मी तोडून घेतलेली आहे. आता ही फुलं आपल्याला अगोदर शिज शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी मी कढईमध्ये पाणी गरम व्हायला ठेवलेलं होतं. या पाण्याला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे आणि या पाण्यामध्ये आता हे फुलं घालायची आहेत आणि दोन ते तीन मिनिट आपल्याला ही फुलं शिजवून घ्यायची आहे. जास्त वेळ अजिबात शिजवायची नाही, अगदी एक ते दोन मिनिटच आपल्याला ही फुलं शिजवून घ्यायची आहेत. आता गॅस बंद करायचा आणि ही फुलं आपल्याला आता एका चाळणीमध्ये काढायची आहेत, म्हणजे यातलं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि आता हे फुलं आपल्याला थोडेसे थंड होऊ द्यायचे आहेत. हे फुलं थंड होत आहेत तोपर्यंत आपण मसाले तयार करून घेऊयात. त्यासाठी मी इथं दहा बारा हिरवी मिरची घेतलेली आहे, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, एक चमच हळद, एक चमच जिरं, थोडीशी कोथिंबीर आणि एक कांदा मी मीडियम साईजचा कट करून घेतलेला आहे. आता इथं मिरची थोडीशी शिल्लकची घ्यायची, म्हणजे ही भाजी आपल्याला थोडीशी तिखट बनवायची आहे. आता याचं आपल्याला या मसाल्याचं वाटण तयार करायचं आहे. अगदी एक छोटा पोहे खाण्याचा चम्मच पाणी घालून आपल्याला याचं घट्टसर आणि थोडंसं जाडसर असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी वाटण तयार केलेलं आहे. आता आपले फुलंसुद्धा मस्त असे थंड झालेले आहेत. आता या फुलांमधलं आपल्याला पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. हाताने घट्ट दाबून आपल्याला या फुलांमधलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. आता अशाच पद्धतीने मी या सर्व फुलांतलं पाणी काढून घेते आणि अशी सुटसुटीत आपल्याला ही फुलं करून घ्यायची आहेत. व्यवस्थित असं आपण या फुलांमधलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता हे अशी मोकळी मोकळी आपल्याला करून घ्यायची आहेत. आता आपण फोडणीची तयारी करू. त्यासाठी मी कढईमध्ये एक ते दीड पळी तेल घातलं. आता हे तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जो कांदा कट करून घेतलेला आहे तो कांदा घालायचा आहे आणि अगदी दोन मिनिट आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे, थोडासा नरम होईपर्यंत. त्यानंतर आपण जे मसाल्याचं वाटण तयार केलेलं होतं ते वाटण यामध्ये घालायचं आहे आणि हे वाटणसुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचं आहे मंद गॅसवरती. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि मिक्स करून यामध्ये आपल्याला हे फुलं घालायची आहेत. अगदी मोकळी मोकळी करून आपल्याला ही फुलं घालायची आहेत.
आणि आता या मसाल्यामध्ये हे फुलं फुलं पूर्ण मिक्स करून घ्यायचे आहेत. आता मंद गॅसवरती आपल्याला असे हे फुलं या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. अगदी दोन ते तीन मिनिट आपल्याला हे मस्त असे वाफवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अगदी दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. आता आपल्याला गॅस हा बंद करायचा आहे आणि वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आणि खूप मस्त अशी आपली जिवतीच्या फुलांची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी खायला खूप छान लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या माझ्या पुढच्या रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळेल. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत किंवा एखाद्या ब्लाऊज डिझाईनसोबत. तोपर्यंत धन्यवाद.